सातेफळ डेपोत शेवटच्या गाडीची अनाउन्समेंट होत होती. सातेफळ जाणारी शेवटची बस फलाट क्रमांक दोनवर लागली आहे. ही गाडी पिंपरी, शिमगा, दानेपूर मार्गे जाणार. जशी ह्या गाडीची अनाउन्समेंट झाली तर त्या गाडीच्या ड्रायव्हर सतीशला वाटलं की गाडी पूर्ण प्रवाशांनी भरून जाणार, पण गाडी लागून आता पंधरा मिनिटाच्या वर झाली होती, तरीसुद्धा गाडीमध्ये कोणीच चढत नव्हतं. सतीश आता आश्चर्याने तिथेच उभा होता. ही गाडी विनावाहक जाणार होती, म्हणजे या गाडीत फक्त ड्रायव्हर सतीशच असणार होता. त्याच्या सोबतीला आज कंडक्टर म्हणून कोणीच राहणार नव्हतं. पण गाडीत मात्र एकही प्रवासी चढला नव्हता. त्यामुळे सतीश जरा आश्चर्यात पडला होता. अरे, गाडी लागून आता अर्धा तास होत आहे, तरी पण या गाडीने कुणाला जायचे नाही आहे का? अजबच आहे. त्याने आपल्या घड्याळात टाईम पाहिला. रात्रीचे साडेदहा वाजत आले होते. त्याला ती गाडी काहीही करून दुसऱ्या डेपोत पोहोचवायची होती आणि मग त्याला आपल्या घरी जायचे होते. त्यामुळे त्याने त्या डेपोमधून ती गाडी बाहेर काढली आणि एकटाच ती गाडी घेऊन तो निघाला. त्याचा प्रवास किमान दोन अडीच तासांचा होता. गाडीमध्ये बोर होऊ नये म्हणून तो आपल्या तोंडाने शिट्टी वाजवत गाणे गुणगुणत होता आणि गाडीचे स्टेअरिंग फिरवत होता. आजूबाजूने गर्द झाडी आणि अंधार, त्यात रातकिड्यांची किरकिर त्याला सतत ऐकू येत होती आणि हे सर्व तो एकटा असल्यामुळे त्याला आता त्याचीसुद्धा भीती वाटत होती. त्याने आपले गाणे गुणगुणणे बंद केले आणि तो आता शांतपणे गाडी चालवत राहिला. तो अगदी काहीच समोर गेला असेल की एक व्यक्ती त्याला त्याच्या गाडीला हात दाखवताना दिसली. आधी तर तो फार लहान दिसत होता, पण जसजशी गाडी त्याच्या जवळ येत होती तेव्हा त्याचा आकार फारच लांब लांब दिसत होता. आणि जेव्हा गाडी त्याच्या अगदी जवळ आली तेव्हा सतीशच्या अंगावर सरसरून काटा आला, कारण तो कोणी व्यक्ती नसून एखादे भूत पिशाच वाटत होते. त्याचा आकार फारच विचित्र आणि भयानक वाटत होता आणि तो त्याचे ते विचित्र दात काढून हसत होता. सतीशने गाडी वेगात तेथून काढली आणि जेव्हा त्याने त्याच्या बॅक मिररमध्ये मागे पाहिलं तेव्हा ती भयानक आकृती तिथे दिसत नव्हती. अरे देवा, वाचलो! हे काय होतं जे मला दिसलं होतं? तो पुन्हा सगळं विसरून गाडी चालवत राहिला आणि बहुतेक एका कुठल्या तरी गावाचे बसस्टॉप दिसू लागले.
जिथे त्या बसस्टॉपवर कोणीतरी बसून होतं. सतीशने त्या बसस्टॉपजवळ गाडी थांबवली. बऱ्याच वेळाने एका जिवंत माणसाला पाहिल्यावर त्याच्या जीवात जीव आला. त्या बसस्टॉपवरच्या त्या बाकड्यावर एक म्हातारा बसून होता, ज्याची मान खाली होती. सतीशने त्याला आवाज दिला, पण तरी तो म्हातारा तसाच बसून होता. सतीशने त्याला पुन्हा आवाज दिला, अहो आजोबा, कुठे जायचे आहे तुम्हाला? सांगाल का? हवे तर मी तुम्हाला सोडतो, तिकीटसुद्धा घेणार नाही. जर यायचे असेल तर चला. पण परत तेच, तो म्हातारा त्याच स्थितीत बसून होता. अरे अजब आहे म्हातारा, म्हणतोय की फुकट सोडतोय, तरीसुद्धा हो किंवा नाही हे पण नाही सांगत आहे. भूत पिशाच आहे की काय? जसे सतीशने हे वाक्य उद्गारले तसेच त्या म्हाताऱ्याने झटकन वर पाहिले आणि तो सुद्धा हसत त्याच्याकडे पाहू लागला. बाप रे! सतीशने झटकन गाडी चालू केली. तसाच तो म्हातारा त्याला म्हणाला, कुठे पळणार, किती पळणार तू, तो तुझ्या सोबतच आहे, असे म्हणत तो पुन्हा हसायला लागला. सतीश पटकन तिथून गाडी घेऊन निघाला. तो म्हातारा कोणाबद्दल म्हणत होता? कोण आहे सोबत माझ्या? गाडीमध्ये तर गाडीमध्ये तर नाही ना चढले कोणी? त्याने एक वेळ मागे वळून पाहिलं, पण गाडीमध्ये फक्त अंधारात रिकाम्या सीट दिसत होत्या. छे, गाडीमध्ये कोण कसे चढणार? तो म्हातारा असाच घाबरवून देत होता मला, असे म्हणत त्याने तो विषय टाळला. या सगळ्या भानगडीत भीतीने त्याला जोराची लागली होती, म्हणून त्याने हलके होण्यासाठी रोडच्या बाजूला गाडी थांबवली. परत त्याने मागे कोणी आहे का ते पाहिलं आणि मग तो गाडीच्या खाली उतरला. तो थोडा बाजूला जाऊन हलका होऊ लागला. आता त्याची भीती पूर्णपणे उतरली होती. तो शिटी वाजवत हलका होत होता. तोच त्याला वाटलं की आपल्यासोबत आणखी एकजण शिटी वाजवत आहे. पुन्हा त्याच्या अंगावर काटा आला. त्याने मागे पाहिलं तेव्हा एस टी बसचे दार उघडे होते. तो चालत एस टी बसजवळ आला तेव्हा भल्या मोठ्या पायाचा ठसा त्याला रस्त्यावर आणि एस टी बसच्या पायरीवर दिसला. कोण आहे? कोण आहे एस टी बसमध्ये? उतरा लवकर. तुम्ही असे परवानगीशिवाय बसमध्ये बसू शकत नाही. लवकर बाहेर या. तेव्हा त्याला एका सीट मागून कोणीतरी हळूच बाहेर येताना दिसलं आणि तोच मागाचा भयंकर चेहरा पाहून त्याची बोबडीच वळली आणि त्या भयंकर पिशाचाने त्याच्या अंगावर झाप टाकली.
नमस्कार, मी प्रांजला मराठी न्यूजमधून घेऊन आली एक हृदय पिळवटणारी घटना. काल रात्री एका एस टी बस ड्रायव्हरचा एका हिंसक प्राण्याच्या हल्ल्यात जीव गेलाय. ती न्यूज रिपोर्टर ती न्यूज देत होती, पण खरी घटना काय घडली होती हे फक्त तुम्ही आणि मीच पाहिली आहे.